NASHIK जिल्ह्यामध्ये दर घसरणीमुळं आंदोलन हे चालू आहे आणि याआधीसुद्धा खूप आंदोलनं NASHIK जिल्हा, लासलगाव, विंचूर ह्या ठिकाणी होत आहेत. रस्त्यावरती अक्षरशः शेतकरी येत आहेत. या शेतकऱ्यांना त्या आंदोलनाचा मोबदला मिळत आहे का, हेच आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात.
खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसापासून म्हणण्यापेक्षा आम्ही जसा उन्हाळा कांदा पिकवला आहे तेव्हापासून हा कांदा आमचा 10 ते 12 रुपये किलो विकतोय. खऱ्या अर्थानं जर आपण उन्हाळा कांदा पिकवताना जर बघितलं तर उन्हाळा कांदा पिकवतानाच आम्हाला 15 ते 20 रुपये किलो मागं खर्च आलेला असतो. म्हणजे जो काही आम्ही आत्तापर्यंत जो काही 5-6 महिन्यापासून कांदा विकतोय हा ऑलरेडी 15 ते 20 रुपये किलो मागं तोटा खाऊन विकतोय. आणि आपण जर बघितलं तर हे आंदोलन काय होतं आहे तर नाफेडने नाफेडच्या माध्यमातून काही कांद्याची खरेदी केली होती आणि तो नाफेडने तो कांदा त्या प्रत्यक्ष बाजारामध्ये शहरी मार्केटमध्ये 24 रुपये किलोने उतरवला आणि ज्यावेळेस तो तिकडे 24 रुपये किलोने कांदा उतरवला गेला त्यावेळेस 14-15 रुपये विकणारा कांदा आमचा अक्षरशः 7-8 रुपये 10 रुपये किलोने विकायला लागला. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकरी हा तोट्यामध्ये शेती करतोय. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर मागच्या 2 ते 2.5 वर्षापासून केंद्र सरकारने कांद्यावर एक टॅक्स लावला होता निर्यात शुल्क म्हणून. काही काही काळ तो टॅक्स 40% निर्यात शुल्क होतं, त्यानंतर ते 20%वरती आलं. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर त्यावेळेस कांदा 1 क्विंटल कांदा विकल्यानंतर सरकारला 800 रुपये 40% निर्यात शुल्क चालू होतं, त्यावेळेस अनुदान भेटत होतं आणि त्यानंतर जेव्हा 20%वर आलं त्यावेळेस 400 रुपये क्विंटल मागं सरकारला आमच्याकडून पैसे भेटायचे. म्हणजे आम्ही सरकारला 400 रुपये क्विंटलप्रमाणे पैसे दिले, हजारो रुपयाचा कोटी निर्यातीच्या हजारो कोटीचा निधी निर्यातीच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झालेला आहे. अक्षरशः आता शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. कांदा चाळीमध्ये जवळजवळ 70 ते 80% प्रमाणामध्ये सडलेला आहे. इतका सडलेला कांदा असताना तो मार्केटमध्ये नेऊन विकायचा कसा? 7 ते 8 रुपये किलो दर आम्हाला मिळतोय. अक्षरशः शेतकऱ्याला भविष्यातील येणार जे काही कांदा शेती आहे ती धोक्यामध्ये आलेलं आहे. आम्ही आता जी काही कांदा शेती करतो यामध्ये जे काही बियाणं पीक टाकायचं लागतंय त्या बियाण्यासाठी सुद्धा आम्हाला या शेतीमधून पैसा मिळणार नाही. त्यामुळे सरकारला विनंती करतो की सरकारने त्वरित उन्हाळा कांदा उत्पादकांना 1500 रुपये क्विंटल प्रमाणे आतापर्यंत विकलेल्या सर्व कांद्याला अनुदान जाहीर करावं अशी मी तुमच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करतो.
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आहे. याआधी देखील हे आंदोलनं होत आहे आणि होतच राहतील असंच ही मागणी शेतकऱ्यांची आहे की आमच्या कांद्याला चांगला भाव मिळावा. कॅमेरामन स्वप्नील सर, रवींद्र जाधव, 24saat News, NASHIK.